पार्ट टू व्हिडिओमध्ये कप्सला आकार कसा द्यायचा, प्रिन्सेस कटोरी कशी वाढवायची हे बघितलं आहे. सो आता आपण बॅक पार्टचं कटिंग, स्लीवचं कटिंग आणि फॅब्रिक किती लागणार आहे हे बघणार आहोत. सो चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. ट्रान्सपरंट ब्लाऊज पीस असल्यामुळे आपण क्रेपचं मटेरियल यूज करत आहोत. सो आता आपण बॅक पार्टचं कटिंग करत आहोत. पूर्ण उंची प्लस एक इंच फ्रंट आणि बॅकसाठी पूर्ण उंची प्लस एक इंच मार्क करून आपण शोल्डरचं मार्किंग करून घेतलं. शोल्डर पाच इंच आहे आणि आर्महोलसुद्धा पाच पाच इंचावर मार्क करून घेतला. स्मॉल साईज असल्यामुळे आर्महोल पाच इंचावर मार्क करून घेतला. चेस्ट साडेसात इंच, तीसचा चौथा भाग साडेसात इंच, दीड इंच शिलाई मार्जिन, कंबर सव्वा सहा, एक इंच टक्स आणि दीड इंच शिलाई मार्जिन देऊन फिटिंगच्या लाईन ड्रॉ करून घेतल्या. बॅक साईडचा मुंडा हा एक इंचावर क्रॉसमध्ये ड्रॉ करून आर्महोलच्या साह्याने आपण त्याला शेप देऊन घेतला आहे आणि फिटिंगच्या शिलाईवर पाव इंच क्रॉसमध्ये मार्क करून दोन इंच गळा रुंदी, बॅक बॉटम साईडला अडीच इंच मार्क करून गळा रुंदीचा जो बॉक्स आहे तो तयार करून घेतला. जसा तुम्हाला हवा तसा तुम्ही गळ्याला शेप देऊ शकता. टक्स मार्किंग करण्यासाठी बॅक साईडच्या गळ्याच्या एक इंच खाली आपण लाईन ड्रॉ करून घेतली आणि अर्धा अर्धा इंच टक्सचं मार्किंग करून घेतलं. फिटिंगच्या लाईनवर आपण जी वाढवलेली प्रिन्सेस कटोरी आहे ना तिला क्रॉसमध्ये व्यवस्थित फिटिंगच्या लाईनवर ठेवून आपल्याला क्रॉसमध्ये मार्जिनला ड्रॉ करून घेतलं, जेणेकरून आपलं जे फिटिंगचे मार्जिन आहे ते इक्वल यावं यासाठी. आणि हे जी शेड करत आहे ते आपल्याला कट करायचं आहे फॅब्रिकवर. सो अशा पद्धतीने आपण मटेरियल कट करून घेतलं आहे, नॉचेस देऊन घेत आहोत. आणि जर तुम्ही अजून पार्ट वन आणि पार्ट टूचं कटिंग बघितलं नसेल तर ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला बाही कटिंगसाठी बाही रुंदी काउंट करून घ्यायचं आहे. साडेसात इंच मुंड्याचा आकार आहे किंवा छातीचा चौथा भाग घेतला तरी चालेल. चार इंचाची बाही उंची असल्या त्यामुळे एक इंच ॲड करून आपण बाही रुंदीला मार्क करून घेतलं. साडेसात इंच एवढी बाही रुंदी आहे. अडीच इंच कॅप हाईट घेतली आहे. शॉर्ट्स बाहीसाठी अडीच इंच कॅप हाईट घेऊ शकता तुम्ही, त्यापेक्षा कमी घेतली तरी चालेल. दीड इंच आतमध्ये मार्क करून क्रॉसमध्ये लाईन ड्रॉ करून घेतली आणि टेप मिडलमध्ये फोल्ड करून पावणा इंच एवढं मार्किंग करून एक इंच इथे आणि आतल्या साईडला पावणा इंच मार्क करून घेतला आहे, कारण आपली शोल्डर पट्टी स्मॉल आहे. एक इंच मार्क करून आता आपण आपल्या बाहीला शेप देत आहोत. फिटिंगच्या साईडला पाव इंच क्रॉसमध्ये मार्क करण्यासाठी आपण हा बाहेरील मुंड्याचा शेप देऊन घेतला. मी स्केच पेनने मार्क करून दाखवत आहे. जसे इथे पॉईंट स्ट्रेस केले आहे सेम तसेच तुम्हीसुद्धा मार्क करा आणि बाहीला ह्याच्यामुळे खूप छान आणि परफेक्ट आकार येतो आणि आपल्या मुंड्यामध्ये सुन्या पडत नाहीत. दंडघेर मार्क करून आपण फिटिंगची लाईन ड्रॉ करून घेतली. जर तुम्ही अजून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जर तुमच्या काही कमेंट असतील, तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही बिंदास विचारू शकता, मी तुमचे डाऊट नक्की क्लिअर करेन. आता बाही परफेक्ट बसते की नाही चेक करूया. अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून आपण बाही जॉईंट करून पाहूया. बॅक साईडच्या मुंड्याला एकदम परफेक्ट बाही बसली आहे. आता आपण जे आपले प्रिन्सेस कटोरीचे शेप ड्रॉ केले आहेत ते ॲज it is क्रेपच्या किंवा अस्तरच्या फॅब्रिकवर ठेवून घेऊया. प्रत्येकी दोन पार्ट आपल्याला कट करायचे आहेत, कारण आपल्याला कप्स अटॅच करण्यासाठी प्रत्येकी दोन दोन असे म्हणजे टोटल चार पार्ट्स कट करायचे आहेत. पाहू शकता बरोबर मी चार पार्टमध्ये क कट केले आहेत आणि टक्स पॉईंटला नॉच देऊन घेत आहे. ह्या ए पार्टचे सुद्धा आपल्याला चार अस्तरचे पार्ट कट करून घ्यायचे आहेत. कप्स अटॅच करण्यासाठी दोन आणि जे आपले मेन फॅब्रिक आहे म्हणजेच ब्लाऊज मटेरियल त्याला अटॅच करण्यासाठी दोन असे चार चार पार्ट कट करून घेतले आहेत आपण. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कप्स कसे अटॅच केले जातात तो पूर्ण स्टिचिंग बघणार आहोत. So important tips and tricks सांगणार आहे. सो पुढचा व्हिडिओसुद्धा नक्की बघा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.